अमरावतीमधील विद्यार्थ्यांसाठी दरवर्षीच्या पारंपरिक कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने युवा महोत्सव युवा स्पंदन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून विविध जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्साहात भाग घेतला आहे. आयोजक म्हणून किशोरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती, श्री गणेशदास राठी छात्रालय समिती यांचे योगदान विशेष नमूद करण्यासारखे आहे.
दरवर्षीप्रमाणे युवा स्पंदन दोन हजार पंचवीस या महोत्सवात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सांस्कृतिक, क्रीडा आणि शैक्षणिक स्पर्धा यांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. यावर्षी पाच जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्वक भाग घेतला असून विविध कार्यक्रमात त्यांचा जलवा पाहायला मिळाला. सांस्कृतिक स्पर्धा अंतर्गत विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, नाटक, वादन अशा अनेक प्रकारच्या कलात्मक कौशल्यांचे दर्शन घडविले. त्याचबरोबर क्रीडा स्पर्धा जसे की क्रिकेट, कबड्डी आणि इतर खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी आपली फुर्ती दाखविली.
हमारे कॉलेज में श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय में इस साल युवा महोत्सव दो हज़ार पच्चीस लिया गया है और ये जो महोत्सव लिया गया है, इसमें संत गाडगे बाबा अमरावती यूनिवर्सिटी से एफिलिएटेड जितने भी कॉलेजेस हैं पांच जिलों के, अकोला, वाशिम, बुल्ढाना, यवतमाल और अमरावती, ये सारे कॉलेजेस यहाँ पे आके अपनी अपनी अलग अलग भिन्न भिन्न चीज़ों में प्रस्तुति दे रहे हैं. फोक डांस हो गया, फोक ऑर्केस्ट्रा है, म्यूज़िक है, वेस्टर्न म्यूज़िक है, सुगम संगीत है, पेंटिंग है, आर्ट है, फाइन आर्ट्स है, डिबेट, एलोक्यूशन, हर चीज़ में बच्चे अपना यहाँ पे आकर मंच के ऊपर अपनी प्रस्तुति देकर अपनी कला को अनु, कला का अनुभव दे रहे हैं. इस इस महोत्सव में अपने आप को बहुत अच्छे से प्रेजेंट करते हुए यहाँ पे ये बड़ा महोत्सव साकार कर रहा है.
या कार्यक्रमाचा उद्देश केवळ स्पर्धा होणे नव्हे, तर विद्यार्थ्यांमध्ये सद्भावना, नेतृत्व क्षमता आणि संस्कृतीची रुची वाढविणे हे आहे. महोत्सवाचे समारोप कार्यक्रम दहा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला असून यावेळी विजेत्यांना बक्षिसे आणि सन्मानपत्र देण्यात येणार आहेत. आयोजकांनी सिटी न्यूजला सांगितले की या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता आणि आत्मविश्वास वाढतो, तसेच विद्यापीठाच्या आणि महाविद्यालयाच्या प्रतिमेला नव्या उंचीवर नेण्यास मदत होते.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत अ, श- श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयामध्ये युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सात ते दहा ऑक्टोंबर या चार दिवसामध्ये युवा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि विविध प्रकारच्या कला अ, संस्कृतीचं सादरीकरण या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रासाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अमरावती विद्यापीठ असं विद्यापीठ आहे की ज्या ठिकाणी युवा महोत्सवाचं सादरीकरण मोठ्या धूमधडाक्यात होतं आणि आम्ही भाग्यशाली आहे की यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा युवा महोत्सव युवा स्पंदन या नावाने आयोजित केला जात आहे आणि तोही आमच्या महाविद्यालयामध्ये होत आहे. त्याचं सादरीकरण करण करण्याचा हा तिसरा दिवस आहे आणि अत्यंत उत्कृष्ट स्वरूपामध्ये या ठिकाणी सादरीकरण होत आहे.
युवा स्पंदन दोन हजार पंचवीस हे कार्यक्रम केवळ एक स्पर्धा नाही, तर विद्यार्थी जीवनात सृजनशीलता, मैत्री आणि कौशल्य याचे पर्व आहे. अमरावती विद्यापीठ व आयोजक संस्थांच्या सहकार्याने हा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी अनुभव ठरला आहे.